म्हणून मी त्या दिवशी सांगितलं मी जाहीर नाव होऊन सांगतो की आम्हाला सरकारला समजून सांगा की आमचं आम्हाला ठरलेल्या आरक्षण द्या सगळ्या सोयाची आमच्या प्रमाणे घ्या तुम्ही सरसकट केशी मागून घेऊन म्हणले होते बरोबर आहे का मागे घ्या शिंदे समितीने या परिस्थिती मदत वाढल्या हैदराबादचं गॅजेट हे सरकारी गॅजेट सातारा संस्थांचं हे राजा शाहू महाराजांनी सगळ्याला आरक्षण दिले ते सातारा संस्थांचं गॅजेट घ्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे सरकारी आणि आमच्या नोंदी शिंदे समितीच्या माध्यमातून काय चुकीचं सांगतो काहीच नाही मराठा आणि कुणबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला यादी आमची नाही आमचा हट्ट पण नाही ओबीसीची जी यादी आहे त्याच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे आजची जी जणगण नाही तुम्हाला महत्वाचा शब्द सांगतोय आजची जी लोकसंख्या म्हणतो सगळं भूगाळ उदाहरणार्थ साठ टक्के बरं साठ तर साठ दाखव तेव्हा म्हणत साठ टक्के आम्ही धरून साठ टक्के समजून घ्या मराठा धरून साठ टक्के त्याच जर म्हणणं असलं चाळीस टक्के ओडीशी लोकसंख्या आम्ही मराठी धरून चाळीस टक्के तेव्हा जर म्हणत असलं ऐंशी टक्के ओडीशी तर मराठा धरून ये कारण त्र्याऐंशी लांबी या राज्यातला सगळा मराठा शेतकरी कुणबी म्हणजे हे आपल्या आजाचा कारवा शब्द बरोबर आपल्या आजाला शेती म्हणता येत नव्हतं ही शेती नंतर शब्द आला आधी म्हणायचे जमायला जर गेले आपले पोंज तर मुलीकडचे विचारायचे मुलगा काय करतो तर आपला पंजा आज सांगायचा मग एकट पोर पंधरा एकर कोण गडी शेती वडी तर त्याला म्हणता येत नव्हतं कुणीच म्हणायचं सुधारित शब्द आला शेती जसं की आता पोरी चपला आपल्या आज काय म्हणायचं पायथान आता सुधारित शब्द चप्पल आला मग काय झालायच बंद करावं आता हो पुढे घराला आपल्या वाड्या म्हणायचे आता हौस म्हणते रेड हाऊस लाल हाऊस पिवळ हाऊस तिकडे म्हणते मग आता वाडा शब्द बदलला त्याला हाऊस आलो मग करायचं बंद करायचं नाही ना करते पहिले हॉटेलला आपण हॉटेलच म्हणायचो आता त्याला रेस्टॉरंट म्हणते शब्द बदल केला त्या शब्दा शब्दाचं परिवर्तन झालं त्याला प्रतिशब्द आला मग आता हाटला जायचं करावं त्याला हॉटेल म्हणून आमची चूक नाही आमची तळमळ ना आम तुम्ही सरकार म्हणून घ्या मी आमदार हे आमदार येई आम्ही का मी आमदार येईल आमची तळमळ काय आहे की कोणाला वाटू नाही आरक्षणाच्या नावाखाली आम्हाला राजकारणात जायचं एखादा आम्हाला अजिबात जायचं पण तुम्ही नाही दिलं तर आम्ही एक सीट येऊन आहात तुम्हाला खरंच सांगतो मी तुम्ही माझे दुश्मन नाही शेत्रू नाही वेळ देऊन जाणार उभा नाही करणारी निवडून देऊ कोणाचे निवडून देऊ सगळे एस सी एसटी चे निवडून देऊ पण आम्ही मात्र एक देऊन जाणार तुम्हाला चळतळी सांगतो शपथ घेऊन सांगतो तुम्हाला आम्हाला तुम्हाला कोणाला पाळायची इच्छा नाही आम्हाला राजकारणात आम्हाला आमदार करायची इच्छा नाही आम्हाला उभा बी राहायचं नाही पण तुम्ही नाही दिलं तर जागाची आम्ही जावं नाही जावं सांगा मग आमच्या पुढे काय पर्याय तुम्ही नाही दिलं देणारी जागा आहे मला आम्हा तिथं जावात ना घ्यायचं म्हणलं हो तुम्ही तर घेत नाही आमची काय चुकी तसं त्र्याऐंशी क्रमांकाची ओडीशी यादी आणि ही यादी अश्वराव जाधव साहेब ज्यावेळेस संयुक्त राष्ट्राच्या परिषदेला शौराजांनी त्यांनी पाठवले होते त्यावेळेस ही यादी फायदा झाली मग जर ही आधी स्वतंत्र नाही मंडल कमिशनराव जाधव साहेब होते त्याच्या अगोदरची एक जनगणना होती अठराशे चौऱ्याऐंशी ची एक जनगणना होती एकोणीशे एकती ची हिंद्राज्याची एक जंगा नव्हती मंडल तेच जबाब केले सगळं फुकडचं आणि ते ब्रिटिश सरकार पुरवठे मग आम्हाला काट मारून होता सत्य नाही स्वीकारत काय स्वीकारत नाही त्याचं कारण सांगतो ओडीसी मतदान साहेब तुम्ही समजून आमची कळमत हे स्वीकारायला आहे यांना पडतंय त्र्याऐंशी क्रमांकाला कुंडी कुंडी मध्ये मराठा या राज्य